मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सोन्याची जेजुरी अर्थात जेजुरी गडाच्या दर्शनासाठी मान्यवरांची उपस्थिती. गणेशोत्सवानिमित्ताने सातपूरच्या निळकंठेश्वर नगरमधील श्रीविद्या बंगला येथे रवींद्र एरंडे आणि परिवारातर्फे सोन्याची जेजुरी अर्थात अत्यंत कलात्मक कलाकुसरीसह जेजुरी गडाचा देखावा साकार करण्यात आला. विवेक एरंडे यांच्या संकल्पनेतून तब्बल 20 दिवसांच्या परिश्रमातून ही सोन्याची जेजुरी साकार झाली. या निमित्ताने सत्यनारायण महापूजेस माजी आमदार डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे, माजी आमदार नितीन नाना भोसले, पृथ्वींश नितीन भोसले, माजी नगरसेवक सलीम मामा शेख तसेच शिवजन्मोत्सव समितीचे विश्वस्त सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, विजय बेनकुळे, पद्मराज काळे, दिनेश वाघसर, कुंदे सर, डॉक्टर वृषाली सोनवणे, विनीता पाटील, मयूर चौधरी व चौधरी परिवार उपस्थित होते. शिवसेनेचे पदाधिकारी संजय नाना गायकवाड, संदीप भालेराव, सन्मानचे कार्यकारी संपादक राकेश पवार तसेच सॅटर्डे क्लब नाशिकचे सर्व पदाधिकारी, सॅटर्डे क्लब ऑफ तपोवनचे चेअरमन अक्षय बेळे, सौ बेळे आणि मान्यवर उपस्थित होते. निळकंठेश्वर नगरमधील सर्व परिवाराने सोन्याच्या जेजुरीस भेट दिली व दर्शन घेतले. नाव घ्या, नाव घ्या, हा घ्या. हा.
नाशिकचे द्राक्षे, नागपूरच्या संत्री, विद्येचं नाव घेतो संभाजीराव नांद्रे.
ओके, चला या, नाव घ्या, चला घ्या.
चांदीच्या ताटात चमकली दही, संभाजीरावांची माझ्या मंगळसूत्रावर सही.
वा वा, क्या बात आहे. सोन्याच्या जेजुरी दर्शनास व सत्यनारायण पूजेसाठी श्री गुलाबराव सोनवणे व सौ शोभा सोनवणे, किशोर अत्रे व सौ अनिता अत्रे, श्री दिनकर सपकाळे व सौ लता सपकाळे, जानकाबाई रोहन, दादा रोहम, सौ शकुंतला घ्यार, सौ शालिनी देसले, सौ प्रिया काळभोर, सौ उज्ज्वला बनकर, सौ सुनीता गांगुर्डे, सौ संगीता वाळके, पूनम वाळके, सौ अलका सावंत, सौ कांडेकर, वंदना नेरे, सनी नेरे, प्रशांत पाटील, श्रीमती सारिका पाटील, सौ कुसुम पवार, श्री संभाजी नांद्रे, सौ विद्या नांद्रे, सौ सुगंधा एलमामे, श्री पांडुरंग नंदन, सौ मालती नंदन, सौ संगीता दत्तात्रय आहेर, श्री प्रकाश चौधरी, सौ कल्पना चौधरी, सौ रोहिणी गाडे, सौ राजपूत, सौ महानंदा मसळी, सौ सुनंदा ढाके, श्री शंकरराव बोरसे, सौ मंगल बोरसे, सौ मंगल सोनवणे, सौ अनिता भोंडवे, सौ जयश्री रहाणे, श्रीमती अपर्णा नाईक, सौ मीरा शिंदे, उदय नाईक, सौ ज्योती नाईक, रवींद्र कांबळे, सौ शांताश्री कांबळे, सौ सीतादेवी यादव, कारभारी पवार, सौ पवार, सौ राजकुमारी गोकलाणी, सौ गोकलाणी, गंभा पुंजाबाई वाळुंज, नानासाहेब वाळुंज, वैशाली वाळुंज आदी उपस्थित होते. रवींद्र एरंडे, सौ संगीता एरंडे, विवेक एरंडे, सुमित आहेर, सौ उर्मिला आहेर यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.